रोखठोक, बेधडक आणि अचूक घडामोडींचा वेध घेणारं एकमेव बातमीपत्र, आदर्श क्रांती मराठी न्यूज.
कानडी माळी नजीक एका फॉर्च्युनरचा लाईटच्या पोलाला धडकून अपघात. नशीब बलवत्तर म्हणून वाचले प्राण. केज तालुक्यातील कानडी माळी नजीक एका फॉर्च्युनर गाडीचा लाईटच्या पोलाला धडकून अपघात झाला आहे. नशीब बलवत्तर म्हणून प्राण वाचले आहेत, असे स्थानिक नागरिकांतून बोलले जात आहे. सदर अपघात हा चालकाच्या निष्काळजीपणामुळे घडला असल्याचे नागरिकांतून बोलले जात आहे. याबाबतची सविस्तर माहिती अशी की, केज तालुक्यातील लव्हुरी कानडी मार्गे केजच्या दिशेने येत असलेल्या फॉर्च्युनर गाडी क्रमांक एम एच तेवीस ए एस आठ हजार या क्रमांकाची फॉर्च्युनर गाडी कानडी माळी येथील वस्तीजवळ चालकाच्या निष्काळजीपणाने आपली साईड सोडून विरुद्ध साईडने एल टी पोल व मेन लाईनच्या पोलाला धडकून मोठा अपघात झाला आहे. सदर अपघात हा चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने घडला आहे, असे तेथील स्थानिक नागरिकांतून बोलले जात आहे. सदरील घटनेत जीवितहानी झालेली नाही, असे स्थानिक नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार समजले आहे. देवतारी त्याला कोण मारी या म्हणीनुसार गाडीतील नागरिक सुखरूप असल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. सदरचा रस्ता हा संपूर्ण मोकळा असताना देखील चालकाच्या निष्काळजीपणा व चालकाचे गाडीवर नियंत्रण नसल्याने गाडी लाईटच्या दोन पोलांवर जाऊन आदळली. गाडीचा वेग मोठ्या प्रमाणात असल्याचे तेथील नागरिकांतून बोलले जात आहे. यदाकदाचित या गाडीसमोर यावेळी कोणी आले असते तर मोठा धोका निर्माण झाला असता. त्यामुळे अशा बेजबाबदार वाहन चालकावर पोलीस प्रशासन योग्य ती कारवाई करेल का, हेच पाहणे आता गरजेचे आहे.
आदर्श क्रांती मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.